आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे. त्यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला नसता आणि माझ्या विरुद्ध त्यांनी जर अविश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्या विरोधात उभे राहिले असते. पण सातत्याने नागरिकांनी दिलेला साथ, वार्डातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिलेला साथ, पक्षाचे साथ आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या या निवडणूक जिंकण्यामध्ये. परंतु मी सर्वात आधी वार्डातील नागरिकांचा आभार मानेल. पासून मी राजकारणात आहे, निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. मी गेल्या दहा वर्षामध्ये संतोष भाऊ चौधरींचं काम केलं तेव्हा त्यांच्यासोबत निष्ठावंत होतो. मी नाथाभाऊ खडसे, रक्षाताई खडसे यांच्यासोबत गेल्या वीस वर्षापासून काम करतो, त्यांच्याबरोबर निष्ठावंत आहे आणि संजय भाऊ सावकारांबरोबर आतापर्यंत निष्ठावंत आहे. यामुळे माझी सीट बिनविरोध झाली असती, जी की त्यांच्यासोबत मी निष्ठावंत आहे. परंतु आता आमची सीट निवडून येणार आहे नगराध्यक्षांची रजनीताई सावकार यांची, त्यामुळे ते पद आमच्याकडेच राहणार आहे. याच्यामुळे त्याच्यात काही.
मी सदर मतदारांच्या मनापासून आभार व्यक्त करतो, विशेषतः ज्यांनी त्या प्रभागामध्ये आमच्या भाजपच्या विरोधात फॉर्म टाकलेले होते आणि ऐन वेळेला त्यांनी आम्हाला मदत करून सहकार्य केलं आणि फॉर्म मागे घेतले. मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितपणे याच्यातनं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढणार आहे. बाकी वार्डांमध्ये पण निश्चितपणे याचा फायदा होत असतो आणि येणाऱ्या ज्या निवड निवडणूक आहे दोन तारखेला, याचा फायदा नक्कीच दोन तारखेला आम्हाला पुन्हा होईल याच्यात.
वार्ड बोलू वार्ड क्रमांक एकवीस ब यामधून मी आणि पिंटू भाऊ कोठारी होते. पिंटू भाऊंचं काम अत्यंत चांगलं आहे. मला सुद्धा त्यांची मदत कोरोना काळात झाली. माझी तब्येत अत्यंत खराब होती, त्यावेळेस पिंटू भाऊ माझ्याकडं मदतीला धावून आले मदतीला धावून आले आणि माझ्या हमेशा सहकार्यात हिच्यात राहतं. पक्षाला मी विनंती केली आदरणीय संतोष भाऊ, अनिल भाऊंना की मला पिंटू भाऊच्या विरोधात माघार घ्यायची आहे, तर मी भाऊंना त्यांना विनंती केली आणि पिंटू भाऊंचं प्रभागात काम चांगलं आहे. प्रभागांच्या प्रभागमधली जनताही म्हणत की भाऊ पिंटू भाऊच्या बद्दल तुम्ही फॉर्म भरला, हे पिंटू भाऊ अत्यंत चांगला मनुष्य आहे, तुम्ही काहीतरी विचार करा. प्रभागाच्या जनतेचा पण मी विचार केला, विश्वास घेतला. त्यांना म्हटलं काही काळजी नका करू, मी बोललो आणि आदरणीय संतोष भाऊ आणि अनिल भाऊ यांना विचारून मी माघार घेऊन पिंटू भाऊ यांना बिनविरोध निवड.
भाऊ, तुम्ही कोणत्या पक्षाकडनं उभे होते?
मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार तुतारी या पक्षाकडनं उभा होतो.